तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, जी शेवटची जी शेळी होती ती आता वेलेली आहे आणि याचा कास म्हणजे जबरदस्त. बघा, काही शेळ्याचं कसं असतंय, आता उद्या येणार आहेत म्हणजे आज कासामध्ये दूध सोडत असतात, मग तसंच आहे शेळी. प्रत्येक वेळेस म्हणजे आता गेल्या वेळेस तिथंच वेल्यामुळे मला काय अनुभव होता. आणि काय झालं, काल काल हिनं थोडंसं दूध दूध सोडलं थानामध्ये आणि रात्रभर पण एकदम हे बघा, तुम्हाला दिसत असेल सड काही जास्त भरलेला आहे, दिसतंय व्हिडिओमध्ये. तर कमीत कमी 1 लिटरच्या पुढे तर दूध असतं हिच्या कासामध्ये. आता एका साईडचं ते पिल्लानं पेलंय. ते बघा, मला वाटत होतं म्हणजे एक पिल्लू द्यायची होती शेळी. आपण जो बोकडाची विक्री केली होती ना कंदुरीसाठी, ती शेळी आहे ही. आणि कसं आहे, एक जबरदस्त बोकड दिले तुम्हाला, बोकड पण दाखवतो मी. कारण बघा, जे बोकड आता स्टार्टिंगची जी पाट आणली होती नवीन आपण, त्या बोकडापेक्षा सुद्धा जबरदस्त बोकड दिले तिनं. कारण बघा, आता ते 8 दिवसाचं बोकड आहे, अजून एक बोकड असल्यास तो 4 दिवसाचा आहे ना. मग आता तुम्हाला फक्त 1 तासापूर्वीचा बोकड दाखवतो मी. कारण बघा, आता दूध वगैरे काढून घ्यायचं बरं का, आणि एकच वेळेस चीक पाजायचं पिल्लांना. एक वेळेस पाजलं, संपूर्ण दूध काढून घ्यायचं. अजून नवीन दूध देत असते शेळी, नवीन पाना येत असतोय. त्याच्यामुळे बरेच जण काय करतात, कासमध्ये दूध ठेवतात एक दिवस. अजिबात तसं ठेवायचं वगैरे काहीच नाही. सरळ पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानं कास धुवून घ्यायचं आणि दूध वगैरे संपूर्ण दूध काढून घ्यायचं. एक वेळेस पिल्लाला पाजवायचं आणि पहिल्या दिवसापासूनच ग्राय पावडर पाजायचं बरं का पिल्लाला. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लगेच बेवॉन किंवा आपलं A to Z syrup जे काय मल्टीव्हिटॅमिन असेल ते पाजायला चालू करायचं आहे. सविस्तर व्हिडिओ मी 100% टाकणार आहे ग्रुपवरती की कसं करतोय का आणि प्रॅक्टिकल डेमो सहित. कारण बघा, आता हे जे दूध आहे ते संपूर्ण काढून घेणं गरजेचं आहे. कुठले कासेचे वगैरे आजार वगैरे नाहीत आपल्या शेळ्यांना, कारण एका शेळीला होता त्या स्टार्टिंगच्या, पण काय झालं ते केले आपण ट्रीटमेंट त्याला, होऊन गेलं ते कवर 2-3 इंजेक्शन. आणि बरेच जण काय करतात, शेळी वेली का अशक्तपणा वगैरे येऊ नये म्हणून इंजेक्शन वगैरे देतात, जे काय ट्रायबेट हे ते बरेच काही आपल्याकडे पण आहेत. काही गरज नाही शेळी पालनामध्ये उगाच स्वतःचा दिमाग लावण्यामध्ये. उगाच काहीतरी म्हणजे बरेच जण नवीनच करायला बघतात काहीतरी उद्योग. मला माहिती आहे किंवा मी प्रशिक्षण घेतलंय किंवा मला इंजेक्शन द्यायला येतंय, काहीतरी औषध पाजायला येते म्हणून काहीतरी शेळी पालनामध्ये हे करायचं नाही बरं का. नाही तर नवीन शोध अजिबात लावायचा नाही, हे मला व्हिडिओ म्हणून सांगायचं आहे. तर बघा,
पलीकडलं काढ रे.
आता बघा, दूध काढलेलं आहे. आता हे दूध काढलेलं, आता तुम्हाला दाखवतो पिल्लू. आता बघा, कुठे गेलं पिल्लू?
ठेव तिकडं.
आता बघा, हे पिल्लू आहे 8 दिवसाचं, हे पिल्लू आहे 8 दिवसाचं, अजून हे पिल्लू आहे 1 तासाचं. <laughs> का जबरदस्त पिल्लू आहे. ह्याच्यापेक्षा मला हे पिल्लू जड वाटते सध्या, कारण बघा दोन्ही सेम टू सेम. कारण बघा, बंदिस्त शेळी पालन फार्म मधला रिझल्ट बऱ्याच जणांना बघायचा होता. कारण बघा कसलं जबरदस्त पिल्लू आहे.
एकदम टॉप क्वालिटी पिल्लू. आणि हे जे आहे ते 8 दिवसापूर्वीच आहे. आणि हे जे पाट आहे, बघा हे पाट किती जबरदस्त आणि छान, जे की पहिला पाट होती. पहिला आपल्याकडे तीन बोकड एक पाट होती, आता आपण तीन बोकड एक पाट झाली. काय झालं, ही जी शेळी आहे हिचे काय झालं, आपण व्यवस्थित सांभाळ केल्यामुळे दोन बोकड दिले होते हिनं, पण अर्ध्या तासातच ते पिल्लू मेलं, म्हणजे ते मरतूक झाली त्याची, कारण व्यवस्थित डिलिव्हरी झाली नव्हती. थोडासा व्यवस्थित होतं पण ते मेंदूचा विकास व्यवस्थित व्यवस्थित झालेला नव्हता त्याचा, शरीराची पूर्ण वाढ झालेली नव्हती, काहीतरी कमतरता होती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते पिल्लू काय जगलं नाही. तर बघा एक, दोन, हे तीन आणि कुठे
मध्ये.
आणि हा एक बोकड, हा बोकड ह्या शेळीचा हा बोकड. हे बघा एकदम टॉप क्वालिटीचे बोकड वगैरे आहेत, एकदम मस्त संगोपन चालू आहे. फक्त ग्राईप वॉटर, दूध आणि बेवॉन ड्रॉप सध्या एवढंच तीन गोष्टी चालू आहेत आपल्या पिल्लांना. हे बघा जबरदस्त असं संगोपन करणार आपण. आता हे बघा, आता ह्या पिल्लापेक्षा सुद्धा हा बोकड बघा किती जबरदस्त आहे. मला नाव वगैरे त्याला पोटॅशियम परमॅंगनेट व्यवस्थित बांधून घ्यायचा आता आपण, कारण की मी आता आलेलो, मी नव्हतो सुद्धा ही शेळी येते वेळेस. तर सांगायचा उद्देश असा, तर कसा वाटला जबरदस्त असा बोकड ते पण कमेंटमध्ये सांगा व्यवस्थित. कारण की बघा आता शेळीला दूध भरपूर आहे. आता काय करणार, ह्या तिन्ही बोकडाची ज्यावेळेस आता 5-6 महिन्याच्या नंतर विक्री केल्याच्या नंतर मस्तपैकी टॉप क्वालिटीच्या दोन शेळ्या आणणार आपण. आणि मग आता हे झाल्या 5 शेळ्या त्या पाठीला धरून 5 आणि नंतरच्या दोन 6 7 असा आपलं म्हणजे हे आहे की पुढच्या जानेवारीपर्यंत आपल्या फार्मवरती 10 ते 12 शेळ्या आपल्या गाप जावं असं नियोजन चालू आहे सध्या, कारण सुरुवात आहे. आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण कसं आहे आता आपल्या शेळी पालनाचे लहान पोझिशनला आहे, म्हणजे सुरुवात आहे. जस्ट 4-5 शेळ्या आहेत, 5-6 पिल्ले, 4 पिल्ले, 5 पिल्ले एवढ्यावरती व्यवस्थित चालू आहे. पण शेडचं काम मोठं चालू आहे, तुम्हाला दिसत असेल कंपाऊंड वगैरे. आता बघा नियोजन कसं आपलं प्रॉपर 20 ते 25 मदर स्टॉक ठेवायचा असा आहे, जे की 1.5 ते 2 वर्षामध्ये कंप्लीट होणारच आहे. कारण बघा आता ही सुरुवात आहे. आता जर चॅनल सबस्क्राईब केलं, आता पासूनच जर तुम्ही जर फॉलो केलं तर होतं का व्यवस्थित तुम्हाला संगोपनाचे व्हिडिओ येतील, थोडंसं तुम्हाला पण म्हणजे माहिती होईल शेळीपालनातली. आणि शक्यतो शेळीपालनामध्ये असो किंवा कुठेही असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरताना माहिती घेऊनच उतरत चला. कारण बघा आता शेळी मस्तपैकी वेलेली आहे, पण आता फायनल 1 1 2 3 4 प्रत्येकीने एक एक पिल्लू दिलेला आहे. तर बघा आता बऱ्याच जणांचा काय विषय असतो तो की आता तुमचे 4च पिल्ले त्याच्यामुळे तुमचं संगोपन व्यवस्थित होते. हे बघा मी 15 पिल्लांचं पण संगोपन करून बघितलेलंच आहे. कारण बघा आता हेच जागा जर मला 20 जरी पिल्ले दिले, मी डायरेक्ट मोठ्या स्केलवरती व्यवस्थित नियोजन करून 100% ते हे करत असतो, म्हणजे संगोपन करणारच आहे. इथून पुढे सुद्धा ज्यावेळेस जास्त शेळ्या होतील त्यावेळेस सुद्धा असंच संगोपन होणार. 10, 15, 17, 18 हजार पर्यंतच बोकड जाणार माझे. आता इथूनच सांगतो मी, हे बोकडाची विक्री आहे ना 10,000च्या तर खाली विचार सुद्धा करू नका तुम्ही. 3 महिन्यांनी जरी मी कापलं नाही, म्हणजे दिलं ना खाटकाला, तरी सुद्धा मी 10,000 रुपये आणेन याची, एवढी मला खात्री आहे, म्हणूनच मी शेळीपालन करतोय. आता बघा इतक्या शेळ्या आहेत आपल्या, आता त्या पाटींसाठी सेपरेट बोकड आणणार आहे आपण, आणून सोडणार आहे. आणि ह्या ज्या आहेत आता जून महिना, आता पूर्ण मे महिना अजिबात बोकड नाही, जून महिना पूर्ण बोकड नाही, डायरेक्ट जुलैच्या मिडमध्ये किंवा जुलैच्या एंडिंगला, म्हणजे जुलैमध्ये संपूर्ण शेळ्या लागवड होणार आपल्या एकदम व्यवस्थित. ठीक आहे, कसा वाटला बोकड वगैरे ते पण व्हिडिओमध्ये आपल्या कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.